महाराष्ट्र शासनाच्या व्हॅट टॅक्स धोरणाच्या निषेधासाठी Kolhapur जिल्हा परमिट रूम आणि बार असोसिएशनच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील सर्व परमिट रूम आणि बिअर बार बंद ठेवून शासनाचा निषेध करण्यात आला.
परमिट रूम आणि बिअर बारमधील मद्यविक्रीवर वॅटच्या नावाखाली लादलेला दहा टक्के टर्नओव्हर टॅक्स आणि दरवर्षी भरमसाठ होणारी परवाना नूतनीकरण फी यामुळं परमिट रूम चालक हवालदिल झालेत. शासनाचा महसूल वाढण्यासाठी मद्यनिर्मितीवर आणि विक्रीवर प्रचंड कराचा बोजा लादला जातोय. त्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्रात मद्यविक्री बंद आंदोलन करण्यात आलं. त्यानुसार Kolhapur जिल्ह्यातील परमिट रूम बिअर बार असोसिएशनच्या वतीनं आज बंद पाळण्यात आला. शासनाच्या प्रचंड करामुळे राज्यातील परमिट रूम व्यावसायिक अडचणीत आलेत. शिवाय अनेक प्रकारे परमिट रूम धारकांचं आर्थिक शोषण केलं जात आहे. राज्य सरकारनं अनुज्ञप्ती नूतनीकरण फीमधील वाढ स्थगित करावी, दहा टक्के अतिरिक्त विक्री कर रद्द करावा, वित्त विभाग आणि उत्पादन शुल्क या दुहेरी कात्रीतून व्यावसायिकांची सुटका करावी, परमिट रूमला सीलबंद मद्यविक्री करण्याची परवानगी मिळावी, हॉटेलमधील वाढीव जागेत मद्यविक्रीचा परवाना द्यावा अशा परमिट रूम आणि बिअर बार व्यावसायिकांच्या मागण्या आहेत. त्यासाठी पुकारलेल्या आजच्या आंदोलनाला Federation of Hotel Restaurant Association, Kolhapur जिल्हा ग्रामीण मद्य आणि खाद्य विक्रेता असोसिएशन, Kolhapur जिल्हा permit room bar association, Kolhapur जिल्हा हॉटेल मालक संघांनी पाठिंबा दिला होता.